नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे प्राजक्ता voice या चॅनलवर. हा अनुभव माझ्यासोबत बरोबर 1 वर्षापूर्वी एप्रिल महिन्यात घडला होता. तारीख मला खूप नीट लक्षात आहे, 20 एप्रिल. मी नुकतीच 10वी बोर्डाची परीक्षा दिली होती. सुट्ट्या लागल्या होत्या. वर्षभर बरीच मेहनत केली होती, त्यामुळे काही दिवस सुट्टीचा आनंद अनुभवत होतो. पण मला JEEची परीक्षा द्यायची होती आणि त्यासाठी चांगले कोचिंग क्लासेसही लावायचे होते. पण आर्थिक परिस्थिती चांगली नसल्या कारणाने मी त्या एका कोचिंग क्लासची स्कॉलरशिप द्यायचे ठरवले. माझी स्कॉलरशिपची परीक्षा 10वीच्या NCERTवर होती. मी स्टेट बोर्डचा विद्यार्थी असल्याने माझे गणित आणि विज्ञान हे विषय मी NCERT प्रमाणे शिकू लागलो, अभ्यास करू लागलो. परीक्षा 20 एप्रिलला होती. माझ्यासोबतच एका चुलत भावानेही त्या परीक्षेचा फॉर्म भरला होता. काही दिवसांनी हॉल तिकीट मिळाले तेव्हा परीक्षेचे सेंटर माझ्या काकांच्या गावी आले होते. त्यामुळे 2 आठवड्यांपूर्वीच मी तिथे जाण्याचं ठरवलं. सगळी पुस्तकं आणि इतर आवश्यक ते सामान घेऊन मी काकांच्या गावी पोहोचलो. मी आणि माझा चुलत भाऊ दोघं मिळून अभ्यास करायचो. म्हणजे त्याला काही अडलं की तो मला विचारायचा आणि मला काही अडलं की तो मला मदत करायचा. घरी अभ्यास नीट होत नव्हता म्हणून आम्ही जवळच्या अभ्यासिकेत जाऊ लागलो. ग्रंथालय वजा अभ्यासिका होती ती, एका जुन्या पडक्या घरात. घराची थोडीशी डागडुजी करून आत अभ्यासिका तयार केली होती. तिथे माझा खूप चांगला अभ्यास होत असे, कारण आजूबाजूचे वातावरण खूपच शांत असायचे. मी आणि माझा चुलत भाऊ सकाळी लवकर म्हणजे 6च्या दरम्यान उठायचो आणि 7 वाजेपर्यंत सगळं आटोपून अभ्यासिकेत जायचो. काकांच्या घरापासून ती अभ्यासिका जवळपास अर्धा किलोमीटरवर होती. सकाळी गेलो की फक्त जेवण करण्यासाठी घरी यायचो आणि पुन्हा मग तिथे जायचो, जे थेट संध्याकाळी घरी यायचो. संध्याकाळी 7ला ती अभ्यासिका बंद होत असे, त्यामुळे नंतर घरी येऊन आम्ही अभ्यास करायचो. आधी म्हटल्याप्रमाणे अभ्यासिका एका जुन्या घरात होती, जिथे पूर्वी सार्वजनिक ग्रंथालय होतं. परीक्षेला अवघे 10 दिवस राहिले होते. त्यामुळे मी माझ्या भावाला म्हणालो की आपण अभ्यासिकेत रात्री उशिरापर्यंत थांबून अभ्यास करू, म्हणजे नीट अभ्यास होईल.
त्या दादाला विनंती करून बघू की तो चावी देतो का. त्यावर तो म्हणाला की काही गरज नाही, आपण घरीच अभ्यास करू, कशाला कुठे रात्री अपरात्री थांबायचं. पण मला त्याचं काही ऐकायचं नव्हतं, कारण ती अभ्यासिका मला खूप आवडली होती. तिथलं शांत वातावरण वेगळंच वाटायचं. मागच्या बाजूला एक छोटीशी बाग आणि त्या मागे घनदाट झाडे होती. माझ्या हट्टापुढे माझ्या चुलत भावाने ही माघार घेतली, पण मला पुसटशी कल्पनाही नव्हती की या हट्टाची किती मोठी किंमत चुकवावी लागणार होती. दुसऱ्याच दिवशी संध्याकाळी निघताना माझ्या चुलत भावाने त्या दादाकडे चावीसाठी विनंती केली, पण त्यावर तो म्हणाला की माझं ऐका, इथे रात्री थांबणं जरा धोकादायक ठरू शकतं. मी जरा कोड्यातच पडलो की त्याने असं का सांगितलं असावं, कसला धोका असेल इथे. मी त्याला विचारण्याचा प्रयत्न केला, पण त्याने सांगायला टाळाटाळ केली. मी सुद्धा त्या गोष्टीकडे जास्त लक्ष न देता चावी द्यायला त्याला मनवू लागलो आणि शेवटी बऱ्याच वेळानंतर तो तयार झाला. त्याने आम्हाला चावी दिली आणि जाताना अचानक थांबून सांगितलं, रात्री अभ्यासिकेच्या मागच्या दरवाजाजवळ अभ्यासाला बसू नका. त्याच्या बोलण्यावर आम्हा दोघांनीही होकारार्थी मान डोलावली. मी पुन्हा विचारात पडलो की दादा असं का बोलला असावा, पण नंतर वाटलं की मागच्या बाजूला गर्द झाडी आहे आणि तिथून साप वगैरे आत येत असेल म्हणून तसं म्हणाले असावा. आम्ही काही वेळ थांबून रात्रीचे जेवण करायला घरी आलो. जेवण उरकून पुन्हा तिथे अभ्यासाला जायचं होतं आणि आज पहिल्यांदा रात्री तिथे जाणार होतो. पण जाण्याआधी काकांची परवानगी घ्यावी लागणार होती. सुरुवातीला त्यांनी आम्हाला तिथे जायला साफ नकार दिला, पण मी काकांचा लाडका होतो म्हणून माझ्या हट्टापायी ते जास्त काही बोलले नाहीत. पण त्यांनीही दादासारखी एक ताकीद दिली की मागच्या दरवाजाजवळ बसू नका आणि उघडायला वगैरे जाऊ नका. मी त्यांच्या बोलण्याकडे जरा दुर्लक्षच केलं. जेवण झाल्यावर आम्ही अंगणात शतपावली करत होतो तेव्हा मी सहज भावाला विचारलं की सगळे आपापल्या अभ्यासिकेत रात्री जायला विरोध का करत आहेत? पण त्याच्याकडे उत्तर नव्हते किंवा कदाचित त्याने उत्तर देणे आवर्जून टाळले. काही वेळ अंगणात शतपावली करून झाल्यावर आम्ही तिथे जायला निघालो. 10-15 मिनिटात तिथे पोहोचलो. कुलूप उघडलं. अभ्यासिकेची वेळ 7 असल्याने साहजिकच आमच्या दोघांशिवाय कोणीही नव्हतं आणि येणारही नव्हतं. त्या रात्री अगदी मनासारखा अभ्यास झाला आणि मी खूप खुश होतो. पुढचे 8 दिवस रात्री 1 पर्यंत अभ्यास करायचो अभ्यासिकेत आणि मग झोपायला घरी यायचो. इतर दिवसांप्रमाणे आम्ही त्या दिवशीही अभ्यासिकेत गेलो. 2-2.5 तास अभ्यास झाल्यावर मला 5 मिनिटं ब्रेक घेऊन गाणी ऐकायची सवय आहे, त्यामुळे 11:30च्या दरम्यान मी जागेवरून उठलो आणि असाच फिरत गाणी ऐकू लागलो.
फिरत फिरत नकळतपणे मी मागच्या दरवाजाकडे गेलो आणि तिथे एका खुर्चीवर बसलो. मोबाईलवर मंद आवाजात गाणं सुरू होतं. काही वेळ तसाच बसून राहिलो. 10 मिनिटं झाल्यावर मी उठलो आणि गाणं बंद केलं. तसे मागच्या दारावर थाप पडली. मला वाटलं की वाऱ्यामुळे दरवाजा हलला असावा म्हणून तसं जाणवलं असेल, कारण तो लाकडी जुन्या काळातला दरवाजा होता. मी लक्ष न देता तिथून जाऊ लागलो. तसे पुन्हा एक जोरात थाप पडली. मला कळलं की कोणीतरी आहे मागच्या बाजूला. मी पुढे जाऊन ते दार उघडणार तितक्यात भावाची हाक ऐकू आली आणि मी त्याच्या डेस्क जवळ गेलो. त्याला एक गणित अडलं होतं म्हणून त्याने मला हाक दिली होती. विचारल्यामुळे ते सोडवत बसलो आणि काय घडलं ते त्याला सांगायचंच विसरलो. पुढचा एक सव्वा तास आम्ही अभ्यास करत बसलो. साधारण 1:05ला आम्ही उठलो आणि घरी जायची तयारी करू लागलो. तेथून बाहेर निघालो आणि जसं कुलूप लावणार आत खुर्ची पडण्याचा आवाज आला. मी पटकन आत गेलो, लाईट लावलं आणि कुठून आवाज आला ते पाहू लागलो. काही कळते ना कळते तोच मागच्या दारावर पुन्हा थापा पडू लागला आणि जशा त्या थापा थांबल्या तसे मांजर ओरडण्याचा आवाज येऊ लागला. जणू दरवाजा पलीकडे कोणीतरी आहे. माझा भाऊ बाहेर उभा होता म्हणून त्याने काही ऐकले नसावे. माझी पावलं नकळत त्या दरवाजाकडे वळू लागली. तितक्यात माझा भाऊ आत आला आणि मला हाक देत भानावर आणलं. तसं पुन्हा त्या दरवाजावर थापा पडल्या आणि दोघंही एकमेकांकडे पाहू लागलो. माझा भाऊ फक्त एकच वाक्य म्हणाला, चल इथून. मलाही घडणाऱ्या गोष्टी साध्या वाटत नव्हत्या. आम्ही बाहेर जायला मागे वळलो तशी लाईट गेली. त्या अभ्यासिकेत गडद अंधार पसरला आणि त्याचसोबत सगळं काही एकदम शांत झालं. मी खिशातून मोबाईल काढला आणि फ्लॅश लाईट सुरू केला. तितक्यात मागच्या दरवाजातून रडण्याचा आवाज येऊ लागला, जो एका बाईचा होता. भीतीने माझी पावलं जागीच खिळली आणि पुढच्या क्षणी एक वाक्य कानावर पडलं, कुठे चाललात? मला पण सोबत घेऊन चला. आवाज ऐकून मी झटकन मागे वळलो आणि फ्लॅश लाईट त्या दरवाजाकडे फिरवला. तसे जाणवलं की त्या बाजूच्या खिडकीत एक बाई सदृश्य आकृती आम्हालाच पाहत आहे. तो भयान प्रकार पाहून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. माझ्या भावाने माझा हात खेचतच मला बाहेर आणलं आणि आम्ही दोघंही जीवाच्या आकांताने घराकडे धावत सुटलो. तिथून वेदनेने भरलेल्या किंचाळ्या ऐकू येत होत्या. आम्ही कसेबसे घरी पोचलो. घाबरलो असल्यामुळे झोप लागली नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी जाऊन अभ्यासिकेची चावी त्या दादाला देऊन टाकली.
त्याला आम्ही काहीच बोललो नाही आणि त्याने काही विचारलंही नाही. नंतर गावात विचारपूस केल्यावर कळलं की त्या अभ्यासिकेच्या मागे एक पडकी विहीर आहे. पूर्वी तिथे राहणाऱ्या कुटुंबातील एका स्त्रीने नवऱ्याच्या जाचाला कंटाळून त्या विहिरीत उडी मारून जीव दिला होता. घरच्यांना वाटले की ती घरातून निघून गेली, पण नंतर काही दिवसांनी जेव्हा प्रेताचा वास यायला लागला तेव्हा कळलं की ती विहिरीत मरून पडली आहे. त्या दिवसापासून तो मागचा दरवाजा नेहमी बंद असतो. कोणी कधी उघडत नाही की कधी त्याच्या जवळही जात नाही. गावातील लोक म्हणतात की तिचा आत्मा तिथेच अडकून पडलाय.